नमस्कार, आयुर्वेद आणि योगमध्ये मी डॉक्टर पूजा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. या व्हिडिओत आपण माहिती घेणार आहोत शेवगा या आहार घटकाबद्दल. बघूयात आयुर्वेदामध्ये शेवग्याबद्दल काय सांगितलं आहे. चला तर मग सुरू करूयात. आयुर्वेदामध्ये शेवग्याला शोभांजन, शिग्रू असं म्हटलं आहे. याच्या पानांची, फुलांची आणि शेंगांची भाजी केली जाते. शेवगा हा दीपन पाचन करणारा आहे, म्हणजे याच्या सेवनाने भूक चांगली लागते. म्हणून अग्निमांद्य, अजीर्ण, ज्यांना तोंडाला चव नसते अशा सगळ्या त्रासांमध्ये याची भाजी करून खावी. शेवगा हा कृमिघ्न आहे. पोटातून घेतला तर जंत मरतात. यासोबत बेड सोर्स किंवा जखमांमध्ये अळ्या झाल्या असतील तर त्यावर बाहेरून शेवग्याच्या पानांचा रस आणि लेप लावावा, याने आराम पडतो. वातदोषाला कमी करण्याचं हे एक उत्तम औषध आहे. पोटात वात धरला असेल आणि पोट दुखत असेल तर शेवग्याची भाजी खावी, यामुळे पोटदुखी थांबते. शेवग्याला शोथहर म्हणतात, म्हणजेच यात अँटी इन्फ्लामेटरी इफेक्ट आहे. यामुळे सांधेदुखी, आमवात, कंबरदुखी, सायाटिका या सर्व आजारांमध्ये याचा खूप चांगला उपयोग होतो. कफ कमी करणारा असल्यामुळे शेवगा हा अस्थमा, सर्दी पडसे यांच्यात सुद्धा खूप उपयोगी ठरतो. शेवगा हा मूत्रल आहे, म्हणजेच यामुळे लघवी साफ होते आणि म्हणूनच किडनी स्टोन, लघवी ज्यांना थांबत थांबत होते या सर्व कंडिशन्समध्ये याचा फायदा होतो. शेवगा हा उष्णवीर्य आणि तीक्ष्ण गुणांचा असल्यामुळे लठ्ठपणा कमी करायला अतिशय उपयोगी ठरतो. मेदाचं पचन करतो आणि शोषण करून लठ्ठपणा कमी व्हायला मदत होते. आयुर्वेदामध्ये याला हृदय व चक्षुष्य असं म्हटलं आहे, म्हणजेच हृदयाच्यासाठी आणि डोळ्यांसाठी हा उपयोगी आहे. आधुनिक विज्ञानानं देखील शेवगा हा हायपोटेन्सिव्ह म्हणजेच हाय ब्लड प्रेशर कमी करणारा आहे. तसेच यात कॅरोटीन व बीटा कॅरोटीनचे उत्तम प्रमाण आहे, जे डोळ्यांच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे असं आधुनिक विज्ञानानं सांगितलं आहे. शेवगा खात असताना विशेष काळजी घ्यायची आहे. ज्यांना पित्तविकार जसे नाकातून घोणा फुटणं, अम्लपित्तासारखे विकार, ज्यांना अल्सर्स आहेत त्यांनी याचा वापर जपून करावा, कारण हा उष्ण आणि तीक्ष्ण गुणांचा असल्यामुळे हे त्रास वाढण्याची शक्यता आहे. आशा करते या व्हिडिओ दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. जर आवडली आहे तर खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. यासोबतच आयुर्वेद आणि योग संबंधित नवनवीन व्हिडिओजची माहिती घेण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तिथे दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर बघायला मिळेल. धन्यवाद.